Perfection म्हणजे परिपूर्णता नावाचा एक काल्पनिक तारा आहे आणि माझ्या स्वतःच्या स्थितीनुसार हा तारा सतत बदलत राहतो. मी अपूर्ण आहे. मग मी या परिपूर्णतेच्या काल्पनिक आदर्शाचा पाठलाग करायचा की माझ्या उणीवांनी भरलेल्या सध्याच्या स्थितीकडेच पाहिलं पाहिजे? या उणीवांमुळेच तर मला परिपूर्णता नावाच्या काल्पनिक गोष्टीच्या स्वप्नांमध्ये पळून जावंसं वाटतं, बरोबर ना? जर या क्षणी तुम्ही पूर्णपणे संतुष्ट आणि आनंदी असाल तर तुम्ही परिपूर्णता नावाच्या दूरच्या ठिकाणाचं स्वप्न पाहाल का? म्हणजे मूळ समस्या हीच आहे की आपण जसे आहोत तसे ठीक नाही आहोत. आणि म्हणून यातच उत्तम होण्याची, पुढे जाण्याची प्रेरणा दडलेली आहे. म्हणून तुमचा रेफरन्स पॉइंट हा तुमची सध्याची स्थिती आहे, तो दूरवरचा आदर्श नाही. परिपूर्णता ज्याचं आपण स्वप्न पाहतो ती आपण ज्या स्थितीत आहोत त्यापेक्षाही मोठी गोंधळाची अवस्था आहे. याचं कारण अंतर्गत आहे. ही स्वप्नवत स्थिती किंवा अवस्था जिथं तुम्हाला पोहोचायचं आहे ती तुमच्याच सध्याच्या अपूर्ण स्थितीतून निर्माण झालेल्या तुमच्याच कल्पनेचा उत्पाद आहे. मग तुमची कल्पना परिपूर्ण कशी असू शकेल? त्यामुळे हे सगळं सोडून देऊया आणि गोष्टींचं खरं स्वरूप कसं आहे याकडे पाहूया. आणि तुम्ही जसं त्यांच्याकडे पाहता, जितकं स्पष्टपणे पाहता तितकं तुम्ही म्हणता, नाही, मला हे असं नको आहे, मला हे असं नकोच. एखाद्या गोष्टीला जसंच्या तसं पाहणं आणि ती तशीच राहते असं म्हणणं अशक्य आहे. तुम्ही जर प्रामाणिकपणे गोष्टींकडे, जीवनाकडे, हालचालींकडे, विचारांकडे, संबंधांकडे, कशाकडेही जर तुम्ही प्रामाणिकपणे पाहू शकाल तर उठणारी पहिली ऊर्जा रूपांतराची असते. फक्त तुमची सध्याची जी काही स्थिती आहे तिला सतत उत्तमोत्तम करत राहा आणि तुमच्या सुधारणेचं ते केंद्र असू द्या.